इस News के प्रायोजक है I vision academy, first to 10th admission सुरू, 12 इमाम चौक, सोमवार पेठ, Solapur. हा कुठल्या पिक्चरमधला सीन नाहीये, ही घटना घडली आहे आपल्या Solapur मध्ये.
आलं की मला म्हणला तू सामान भर, सगळं काढ सामान.
अच्छा.
हां, आणि बंदूक माझ्यावर असे त्यांनी ताणून धरली आणि सामान काढ म्हणलं सगळं. मी म्हणलं काढत नाही, कोण आहे म्हणलं तू. मी त्याला म्हणलं मी सामान काय तुला देणार, तुला गोळी मारायचं तर मार. कोयत्यानं काउंटरचा काच फोडला आणि तिथून काही दागिने घेण्याचा प्रयत्न केला.
एकाच्या हातात बंदूक तर एकाच्या हातात कोयता आणि दोघे जण सुनाराच्या दुकानात शिरले आणि त्यांनी धमकावण्याचा प्रयत्न केला. मात्र मालकांनी आरडाओरडा केल्यानंतर ते दोघे जे चोरटे दुकानात आले होते ते पळून गेले. हा कुठल्या पिक्चरमधला सीन नाहीये, ही घटना घडली आहे आपल्या Solapur मध्ये. Solapur मध्ये RTO कार्यालयाच्या पुढे जे गणेश नगरचा बसस्टॉप आहे त्या गणेश नगर बसस्टॉपजवळ श्री समर्थ ज्वेलर्स नामक हे सोन्याचं दुकान आहे. वेदपाठक नामक सराफ गेल्या अनेक वर्षापासून याच दुकानामध्ये आपला व्यवसाय करतात. मात्र काल शनिवारी संध्याकाळच्या सुमारास तिघे चोरटे आले, त्यापैकी एकटा बाहेर थांबला, दोघे चोरटे आत गेले. आत गेल्यानंतर एकाने हातात बंदूक घेतलेली होती तर एकाच्या हातात कोयता होता. त्या दोघांनी धमकावण्याचा प्रयत्न केला, मात्र हातात बंदूक आणि कोयता बघून वेद पाठक यांनी आरडाओरडा केली. आरडाओरडा करत असल्याचे लक्षात येताच त्या दोघा चोरट्यांनी धूम ठोकली आणि एक मोठा दरोडा, एक मोठी चोरी होता होता वाचली. Solapur मधील ही घटना आहे, कुठल्या पिक्चरमधली ही घटना नाहीये. आपण सध्या ज्या ठिकाणी श्री समर्थ ज्वेलर्समध्ये ही घटना घडली त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या उजवीकडं पाहू शकता, हा RTO कडे जाणारा रस्ता आहे आणि माझ्या इकडं डावीकडं हा डोणगावला जाणारा रस्ता आहे आणि याच रस्त्याला लागून वेद पाठक यांचं समर्थ ज्वेलर्स आहे. नेमकी ही घटना काय होती, कसला थरार होता, आपण स्वतः वेद पाठक यांच्या तोंडून ऐकून घेऊयात. चला तर मग.
ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. ज्या ठिकाणी चोरांनी काच फोडण्याचा प्रयत्न केला त्याचे हे दृश्य तुम्ही पाहू शकता. श्री समर्थ ज्वेलर्स मधील हे दुकान आहे. वेदपाठक हे गेल्या अनेक वर्षापासून सराफ व्यवसायात आहेत. त्यांचे दोन दुकान आहेत. मात्र या ठिकाणी कालची जी घटना घडलेली होती त्या घटनेने सराफ व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. Solapur आत बंदूक आणि कोयता घेऊन सराफ दुकान लुटण्याचा मोठा प्रयत्न या ठिकाणी फसलेला आहे. एकूण तिघे चोरटे होते. संपूर्ण ही जी घटना आहे ते दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे उघडकीस आलेली आहे. आणि नेमकी ही घटना काय होती, चोरांनी कशा पद्धतीनं आत शिरण्याचा प्रयत्न केला, बंदूक आणि कोयता घेऊन कशा पद्धतीनं या ठिकाणी आले, या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः या श्री समर्थ ज्वेलर्स दुकानाचे मालक वेदपाठक आहेत. काका, नेमकी घटना काय होती, किती वाजता ही घटना घडली, किती चोरटे?
घटना काल 7:45 वाजता झाली ही.
अच्छा.
मग मी फोनवर मुलीशी बोलत होतो आणि तेवढ्यात एक मास्क घालून मध्ये आला मुलगा आणि त्याच्या पाठोपाठ दुसरा आला.
अच्छा.
मग <clears throat> मी आलं की मला म्हणला, तू सामान भर, सगळं काढ सामान.
अच्छा.
हां, आणि बंदूक माझ्यावर असे त्यांनी ताणून धरली आणि सामान काढ म्हणला सगळं. मी म्हणलं काढत नाही, कोण आहे म्हणलं तू, तर सामान काढ म्हणला तू, नाहीतर गोळी असं माझ्या इथं लावली.
डायरेक्ट.
हां, गोळी अशी पुढं केली त्यांनी. मी घाबरलो नाही काय, मी त्याला म्हणलं मी सामान काय तुला देणार, तुला गोळी मारायचं तर मार म्हणलं. मग त्यांनी थांबला तोपर्यंत इकडल्या कोयत्यावाल्याने कोयता माझ्या अंगावर उचलला. मग मी इकडं पळत, मी इकडून इकडं असं पळत होतो सारखं, त्यांनी मारण्याचा प्रयत्न करत होता आणि मी त्यावेळेस मी सारखं ओरडत होतो.
हां.
आरडाओरडा केल्यामुळे काय झालं, बाहेर ऐकू गेलं ते आणि तेवढ्यात त्यांनी ते कोयत्यानं काउंटरचा काच फोडला आणि तिथून काही दागिने घेण्याचा प्रयत्न केला, पण ती पण फसला. काच जाडा असल्यामुळं त्यांनी 3 वेळेस मारलं, त्यावेळेस ती काच फुटला आणि म्हणजे खूप दहशत निर्माण केली त्यांनी.
अच्छा.
आमच्या दुकानातले कर्मचारी दोघं जण होते, घाबरून त्यांना काही सुचेना असं झालं होतं.
म्हणजे ही 7:45 वाजेची घटना आहे.
हो, आत आलेले दोघं जण होते.
किती चोरटे होते आत आलेले?
हा, आणि बाहेर एक जण थांबलेला होता गाडीवर.
दोघं होते. हां, त्यांच्या हातात काय बंदूक आणि कोयता होता.
बंदूक एकाच्या हातात बंदूक होती आणि एकाच्या हातात कोयता होता.
जेव्हा त्यांची एंट्री झाली त्यांचे काय शब्द होते?
सामान भर म्हणले सगळे, सामान न्यायला एक सॅक आणली होती त्यांनी,
हां.
मराठीत का हिंदीत?
सॅक आणली होती.
मराठीत बोलले हिंदीत?
मराठीत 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 बोलत होते, सामान सगळं काढून दे, सॅकमध्ये भरून दे.
हां.
मी म्हणलं भरून देत नाही. सॅक पण जाताना इथे विसरून गेली शेवटी पुन्हा ते.
दुकानात कोण कोण होते त्यावेळेस?
दुकानात मी आणि माझे 2 स्टाफ.
अच्छा, काय म्हणजे तोंडाला मास्क लावलेले होते ओळखू येण्यासाठी काय?
हां, तोंडाला त्यांनी पूर्ण मास्क लावलेले होते, त्यांचा चेहरा काय ओळखू येत नव्हता आणि हातामध्ये एकाच्या कोयता आणि एकाच्या बंदूक होती.
अच्छा, म्हणजे सामान भर म्हणून असं येऊन डायरेक्ट एंट्री केली.
हां, डायरेक्ट एंट्री केली.
मग जेव्हा तुम्ही आरडाओरडा केला ते पळून गेले?
हां, आरडाओरडा केल्यानंतर तरी पण थोडा वेळ थांबले त्यांनी.
हां.
ज्यावेळेस लोक इथपर्यंत आले त्यांना कळलं की आता आपण पकडले जाऊ, मग त्यांनी पळाले.
पळून.
पळाले, त्यांची गाडी तिथंच तयार होती बाहेर.
हां.
त्या गाडीवर बसून दोघ तिघं जण होते एकूण, ते पळून गेले.
हां, म्हणजे एकटा गाडी घेऊन बाहेर थांबला होता.
बाहेर थांबला होता आणि त्यांना पण पकडण्याचा प्रयत्न केला तिथल्या बाहेरच्या माणसांनी, त्याच्यावर पण त्यांनी कोयता उगारल्यामुळे ते पण घाबरले. मग नंतर गेले पळून.
अच्छा, म्हणजे ही जी घटना घडली त्यानंतर काय झालं म्हणजे?
या घटना म्हणजे घटना घडल्यानंतर मी
थोडं पुढे या. हां.
लगेच 112 नंबरला फोन केला.
अच्छा, हां.
त्यांची गाडी आली. परत आमच्या मित्रांनी इथल्या विजापूर नाका पोलीस स्टेशनला फोन केला, त्यांचे पण लोक आले. आणि मला वाटतं घटना घडल्यापासून 5व्या ते 10व्या मिनिटाच्या आत पोलीस यंत्रणा आली.
पोलीस आले तातडीने.
त्यांनी खूप सहकार्य केलं आणि कामाला त्यांनी लागले.
हां.
हो
काका, मला सांगा तुम्ही, कारण तुमचे आणखीन एक दुकान आहे, किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहात?
हो,
अशी घटना कधी बघितली?
कधीच नाही. मी 1983 पासून दुकानात आहे आणि ज्यावेळेस इथं मी 20 वर्षापासून आहे या जागेत, इथं निर्मनुष्य होतं त्यावेळेसपासून माझं दुकान आहे. पण कधी काही घटना झाली नाही. आणि आधी एकदम वर्दळ असताना आणि एवढी रस्त्यावर गर्दी असताना ही घटना घडली, त्याच्यामुळं थोडं भीती वाटते.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्यांनी म्हणजे अगोदर बघून प्री प्लॅन करून आले असेल?
हां, असावेत असावेत. कारण कधी कधी काय आमच्या सुनबाई पण दुकानात बसतात, त्याच्यामुळे त्यांनी प्लॅन करून आणि त्यांनी आता येताना अगोदर 1-2 चक्कर मारल्यात, CCTVमध्ये दिसतंय ते. आणि गिराईक संपल्यानंतर मग ते आले अचानक.
अच्छा, हां. अच्छा, हां. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्यांचे वय किती होतं अंदाज? कारण
वय साधारणतः 20 ते 25 वया गटातले होते.
हां, 20 ते 25 वय गटातील होते. अशी जी जेव्हा घटना घडते, कारण आपण अनेक वर्षापासून सराफ व्यवसायामध्ये काम करतो, काय सध्या म्हणजे आता सराफ व्यवसायामध्ये भीतीचं वातावरण कारण?
हो, काय आहे, सध्या भाव वाढल्यामुळं हे लोकांचे डोळे फिरलेत आणि त्यांना सराफी दुकानात चोरी करणं सोपं वाटतंय.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं मला सगळ्यांना सांगायचं आहे की आपली सिक्युरिटी आपण तयार केली पाहिजे.
हं.
कारण काय आहे, आता हे पुढं बरोबर दिवस असे वाईट दिवस येणार आहेत.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं आपण सराफाने सतर्क राहणं महत्त्वाचं आहे आणि पोलिसांनी पण जरा जास्त गस्त ठेवणं महत्त्वाचं आहे.
ही जेव्हा घटना घडली, तुम्ही पोलिसांना देखील फोन केला, पोलीस किती मिनिटात आले?
हो, 10 मिनिटात पोलीस आले.
हां.
हां,
वरिष्ठ अधिकारी देखील आले होते?
हो, वरिष्ठ अधिकारी पण, मॅडम पण येऊन गेल्या, आयुक्त मॅडम त्यांनी पण येऊन गेले, इथले PI येऊन गेले विजापूर नाक्याचे आणि पोलिसांनी म्हणजे रात्री जवळपास 12पर्यंत पोलीस होते इथंच.
हां. हं. हं, हं. हं, हं, हं.
मग रात्री मी 11:30 जाऊन फिर्याद वगैरे नोंदवली.
हं, हं. आपले कर्मचारी देखील होते, ते देखील आरडाओरडा करत होते.
होते ना. हो, त्यांनी पण आरडाओरडा.
हं, हं. आता हा आपण अनेकदा सिनेमामध्ये हा प्रसंग बघितलेला आहे, पण प्रत्यक्ष आपल्यासोबत घडलेला म्हणजे भीती वाटत.
हां, भीती खूप वाटत होती, पण मला काय माहिती का, माझी स्वामी समर्थावर खूप निष्ठा आहे.
हं. हो, नाव सुद्धा त्यांचंच आहे.
हां, आणि ते माझ्या दुकानावर त्यांचंच नाव आहे.
हं.
माझी महाराजावर श्रद्धा असल्यामुळे मी भिलो नाही.
हं, हं.
महाराजांनीच मला ताकद दिली की मी त्यांच्या आवाजापेक्षा माझा आवाज मोठा होता, मी भिलो नाही.
हं. हं, हं, हं.
मग त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, त्यांनी मी ओरडल्यामुळं खरी भीती त्यांना वाटली.
हं, हं.
माझा आवाज बाहेर गेल्यामुळे ते लगेच पळून गेले.
हां. पोरं होते का असं म्हणजे वयानं?
पोरं पोरच 20 ते 25 वयोगटातली मुलं होती. हां,
हं, हं, हं.
म्हणजे काय संभाषण वगैरे त्यांच्या त्या दरम्यान?
संभाषण फक्त एकच होतं, सोनं काढ, सगळं बॅग भरायची, बॅग भरून दे, सोनं काढून दे, हेच बघत होतं, दुसरं काय बोलत नव्हते.
हां. हां. हं, हं. हातात त्यांच्या काय पिस्तूल होते?
पिस्तूल, छोटं पिस्तूल एक होतं ना, एका हातात कोयता होता मोठा.
कोयता होता. अंगावर मारण्याचा प्रयत्न केला तुमच्या?
केला ना, तिथून कोयता मारण्याचा प्रयत्न केला, पिस्तूल अशी लावली, पिस्तूलला घाबरलो नाही, तुला मारायचं तर मार म्हणलं, तुला गोळी, ती मला गोळी मार मार म्हणलं, तुला गोळी मारायची ते म्हणजे मी नाही घाबरल्यामुळं काय झालं, ते त्यांची डेअरिंग कमी झाली.
हां. हां. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
हां,
पोलीस देखील त्यांचा शोध घेतीलच.
हो, खूप. आणि
पण तुमच्या सराफ व्यावसायिकांमध्ये काय चर्चा आहे म्हणजे कारण?
चर्चा हीच आहे की आता म्हणजे सिक्युरिटी वाढवायला पाहिजे सराफ व्यावसायिकांनी, आपली सिक्युरिटी आपण वाढवली पाहिजे.
हां. हं. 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 आपल्या ह्या CCTVमध्ये आहे, CCTV आहे आपल्याकडे सगळं.
हो, CCTV आहे, सगळं आहे, सगळी यंत्रणा आहे, त्याच्यामुळे ते सापडतील लवकर.
हं, हं. हं. म्हणजे किती मिनिटात हा थरार सर्व झाला असेल विदाई?
हा एक अर्धा मिनटं होता सराव सगळा, 30-40 सेकंदामध्ये ती आले पण बाहेर पण पडले ओरडण्यामुळं.
हां, म्हणजे 30-40 सेकंदामध्ये सर. हां, हां.
हो, पण ते तेवढा वेळ फार जबरदस्त होता.
हं, हं, हं.
जबरदस्त म्हणजे काय की अंगाचं पाणी होण्यासारखं.
म्हणजे कधी आपण विचार देखील करू शकत नाही.
हो, हो, खूप मोठी दहशत.
जर समजा ते जर नाही गेले असते तर खूप मोठा.
त्यांनी बरं का, त्यांनी काही केलं नाही म्हणून आपल्याला काही वाटत नाही, पण समजा त्यांचा जर मार लागला असता मला काही झालं, ती फार मोठी घटना घडत.
हं, हं, हं. हं. हं, हं.
हो, कारण त्यांच्याकडे हत्यार फार जबरदस्त होते.
हं, हं. काय वाटतं म्हणजे इथले असतील का कुठे?
हा, इथलेच असतील बहुतेक, त्यांच्या भाषेवरून तर वाटते ते Solapur चे असतील.
अरे Solapur. हो. आपलं पूर्ण नाव काय?
दीपक दिगंबर वेदपाठक.
ठीक आहे. हे श्री समर्थ ज्वेलर्सचे दीपक वेदपाठक हे मालक आपल्यासोबत होते. गेल्या अनेक वर्षापासून ते Solapur आत सराफ व्यवसायामध्ये या ठिकाणी ते आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार हा जो जो दुकान आहे तो खूप वर्षापासून या ठिकाणी आहे. जेव्हा इथले रस्ते निर्मनुष्य होते तेव्हापासून ते आपलं दुकान चालवतात आणि एकंदरीत 3 चोरटे होते, त्यापैकी एकटा दुचाकी लावून बाहेर थांबलेला होता. दोघं जण आत आले, एकाच्या हातात बंदूक होती, एकाच्या हातात कोयता होता. आल्या आल्या त्यांनी सगळं सामान बॅगेत भरून द्या असं सांगत बंदूक ताणली. एकानं कोयता घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र वेदपाठक यांनी समय सूचकता दाखवत आरडाओरडा केली आणि यांची आरडाओरडा ऐकून ते दोघे चोरटे घाबरले आणि त्यांनी सुरुवातीला काच फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र आरडाओरडा होत असल्याचे पाहून ते दोघे पळून गेलेले आहेत. Solapur शहर पोलीस आयुक्तालयातील सर्व वरिष्ठ अधिकारी देखील या घटनेमुळे घटनास्थळी दाखल झाले होते. ही जी हद्द आहे विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते. पोलिसांनी देखील तातडीनं म्हणजे वेदपाठक यांच्या म्हणण्यानुसार घटना जी घडलेली आहे, जो थरार होता तो अवघ्या 30 ते 40 सेकंदाचा होता. 30 ते 40 सेकंदाच्या आत ही घटना घडली आणि त्यानंतर पोलिसांना जेव्हा ही घटना कळाली, पोलीस तातडीनं घटनास्थळी 5 ते 10 मिनिटात या ठिकाणी आले. पोलिसांनी पंचनामा देखील केलेला आहे आणि Solapur आत म्हणजे भर दिवसा नाही तर म्हणजे अंधारात म्हणजे रात्री 10-11 नाही तर म्हणजे संध्याकाळी जेव्हा दिवा लागल्यानंतर 7-8 वाजता ही घटना घडलेली आहे आणि या घटनेनं सराफ बाजारामध्ये खळबळ उडालेली आहे. एकंदरीत म्हणजे बंदूक आणि कोयता दाखवून सराफ दुकान लुटण्याचा चोरट्यांचा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे. पोलीस त्या चोरट्यांच्या मागावर आहे. पोलीस लवकरच त्यांना जेरबंद करतील अशी अपेक्षा या ठिकाणच्या मालकांना आहे. जहूर साहेब सोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.